नमस्कार मंडळी, हॉस्पिटलमध्ये उपचार करायला गेले की लाखो रुपयाचं बिल येतं. आपल्याकडे तेवढे पैसे नसले तर माणूस काय करणार? म्हणूनच Health Insurance म्हणजे खरं तर कुटुंबासाठी सेफ्टी नेट आहे. पण बरेच लोक चुकीचा प्लॅन घेतात आणि नंतर क्लेम करताना अडकतात. आज आपण अगदी सोप्या भाषेत बघूया, दोन हजार पंचवीसमध्ये योग्य Health Insurance कसा घ्यायचा. सगळ्यात आधी हा इन्शुरन्स घ्यायचा तरी का, हे आपण आधी समजून घेऊया. हॉस्पिटलचे खर्च दिवसेंदिवस वाढतात. साधं ऑपरेशन जरी झालं तरी लाखोचं बिल येतं आणि टॅक्स वाचवायलाही उपयोग होतो. म्हणजे हा खर्च नसून गुंतवणूक आहे आपल्या आरोग्यासाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉलिसी घेताना बघावयाच्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत ते आता आपण समजून घेऊया. इन्शुरन्स घेताना तुमच्या जवळच्या हॉस्पिटलचा त्यात समावेश आहे का ते आधी बघा. कॅशलेस असेल तर थेट हॉस्पिटल बिल कंपनी भरते, आपल्या खिशातून पैसे द्यावे लागत नाही. दुसरी गोष्ट आहे रूम रेंट लिमिट. काही प्लॅन्समध्ये खोलीचं भाडं मर्यादा असते. उदाहरणार्थ पाच हजार रुपयाची लिमिट असेल आणि आपण दहा हजार रुपयाच्या खोलीत राहिलो तर सगळं बिल निम्मं कमी करतात. तिसरी गोष्ट आहे जुने आजार. उदाहरणार्थ बी पी, शुगर असेल तर लगेच कव्हर मिळत नाही. काही प्लॅनमध्ये दोन वर्षांनी, काहीत चार वर्षांनी मिळतो. चौथी गोष्ट आहे नो क्लेम बोनस. जर तुम्ही एक वर्ष क्लेम केला नाही तर तुमचं इन्शुरन्स अमाऊंट आपोआप वाढतं. उदाहरणार्थ पाच लाखाचे पुढच्या वर्षी सहा ते सात लाख रुपये होतात. पाचवी गोष्ट आहे फॅमिली फ्लोट विरुद्ध इंडिव्हिज्युअल. तर मित्रांनो, फॅमिली फ्लोटरमध्ये संपूर्ण कुटुंबासाठी एकच मोठा कव्हर मिळतो. इंडिव्हिज्युअलमध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा कव्हर घ्यावा लागतो. लहान कुटुंबासाठी फॅमिली फ्लोटर फायदेशीर असतो. सहावी गोष्ट आहे O P D, day care coverage. आता नवीन प्लॅन्समध्ये छोटे ऑपरेशन, चाचण्या, मेडिसिन्स हेही कव्हर होतं. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये कुठले प्लॅन्स घ्यावेत? बजेट प्लॅन, कमी premium, basic protection. Family floater, कुटुंबासाठी मोठा कव्हर, दहा ते वीस लाख रुपयापर्यंत. सिनियर सिटीजन प्लॅन, आई बाबांसाठी वेगळा प्लॅन, कारण त्यांचा खर्च जास्त असतो. कॉर्पोरेट इन्शुरन्स पुरेसं नाही. कंपनीकडचं इन्शुरन्स असेल तर प्रायव्हेट प्लॅन जरूर घ्या. टॅक्समध्ये फायदे काय आहेत? तर मित्रांनो, इन्शुरन्स घेतल्यानंतर टॅक्स वाचतो. तो कशा प्रकारे वाचतो ते आता आपण समजून घेऊया. स्वतः, पत्नी, मुलांसाठी प्रीमियम भरला तर पंचवीस हजार रुपये डिडक्शन मिळतं. आई वडील सिनियर सिटीजन असतील तर आणखी पन्नास हजार डिडक्शन मिळतं. म्हणजे एकूण मिळून जवळपास पंच्याहत्तर हजारपर्यंत टॅक्स सेव्हिंग मिळू शकते. तर मित्रांनो, लोक कोणत्या चुका करतात ते आपण समजून घेऊया. फक्त स्वस्त प्रीमियम बघून पॉलिसी घेणे, टर्म अँड कंडिशन न वाचणे, एजंट काय सांगतो त्यावर पूर्ण विश्वास ठेवणे. इन्शुरन्स घेताना नेहमी पॉलिसी डॉक्युमेंट नीट वाचा.
तर मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये Health Insurance घेताना प्रीमियम नाही तर कव्हरेज, कॅशलेस हॉस्पिटल आणि क्लेम प्रोसेस नक्की बघा. योग्य पॉलिसी घेतली तर कुटुंबासाठी संकट आलं तरी आर्थिक भार पडणार नाही. तुम्ही कोणता प्लॅन घेताय ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Smart Paisa Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या युजफुल व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.